लोक पुढारी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. कोळदा गावात दसरा देवाची पूजा आदिवासी रूढी परंपरेनुसार झाली. या पूजेमध्ये गावकऱ्यांनी एकत्र येऊन आपली संस्कृती आणि परंपरा जपण्याचा प्रयत्न केला. अशा कार्यक्रमामुळे गावातील एकोपा आणि सामाजिक बांधिलकी अधिक घट्ट होते. या पूजेला गावातील महत्त्वाचे व्यक्ती उपस्थित होते, ज्यात पोलीस पाटील, सरपंच, शेतकी संघाचे संचालक आणि ग्रामपंचायत सदस्य यांचा समावेश होता. अभयसिंग वसावे पोलीस पाटील, तेजस वसावे सरपंच, जयेश वसावे संचालक शेतकी संघ, राहुल गावित ग्रामपंचायत सदस्य या मान्यवरांच्या उपस्थितीमुळे या कार्यक्रमाला अधिकृत स्वरूप मिळाले आणि त्यांच्या नेतृत्वाखाली गावातील सांस्कृतिक आणि सामाजिक उपक्रम यशस्वीपणे पार पडला. केवळ मान्यवरच नव्हे, तर गावातील इतर नागरिक जसे की जहामा गावित, कारभारी, नौका पुजारी आणि इतर ग्रामस्थांनीही या पूजेत सहभाग घेतला. यामुळे गावाच्या प्रत्येक स्तरातील लोकांचा परंपरेप्रती आदर आणि सहभाग दिसून येतो. दसरा देवाचा उत्सव हा केवळ एक धार्मिक विधी नसून तो गावातील सामाजिक आणि पारंपरिक मूल्यांचे प्रतीक आहे. अशा कार्यक्रमांमुळे स्थानिक संस्कृती जपली जाते आणि नवीन पिढीला आपल्या परंपरांबद्दल माहिती मिळते.